जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सध्या सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा सर्वात मोठा निर्णय, लाडक्या बहिणींचे पैसे होणार बंद, 2100चा हप्ताही मिळणार नाही, सरकारची सर्वात मोठी घोषणा. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी नेमकी काय आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणींच्या मतांवरती हे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आले, आता त्या सरकारने सर्वात मोठा निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. याची माहिती आपल्यापर्यंत आत्ताच थोड्या वेळापूर्वी पोहोचली आहे. राज्यात लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारने सगळीकडे राबवली आणि सरकारच्या या लाडक्या बहिणींच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये सरकार आले. महाराष्ट्रामध्ये सभेंच्या खुर्च्या रिकाम्या असताना, सगळीकडे सभा मात्र रिकाम्या खुर्च्यांसमोर होत असताना सरकार कसं आलं हा मोठा प्रश्न महाराष्ट्राला पडला होता. मात्र लाडक्या बहिणींनी मतदान केलं, यामुळे आता एकाच कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच याचा लाभ मिळणार. निकष बदलले गेले आहेत. सरकार आता निकष बदलण्याच्या तयारी आहेत. सरकारच्या हातामध्ये सत्ता आल्यानंतर सरकार ही योजना बंद देखील करण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आणि यामुळे राज्यातील ज्या महिलांचे 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न आहे त्या सगळ्या महिलांचे आता बँकमध्ये येणारे 1500 रुपये बंद होणार असा ऐतिहासिक निर्णय सध्या सरकारचा येतोय. यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने केलेले वाद्यांचं काय झालं, आता पुढील काही दिवस या महिलांना पैसे मिळणार नाहीत. यामुळे उद्धव ठाकरे देखील आता टीका टिप्पणी करू लागले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सरकार तोंडावर पडणार काय अशी सध्या चर्चा आहे. कारण की नोकरदार वर्गांचे पगार करायलाच त्यांच्याकडे पैसे नाहीत, तर महिलांना आता पैसे आणणार कुठून असा प्रतिप्रश्न अधिकाऱ्यांनी सरकारला केल्यामुळे ही योजना बंद करायची अथवा यातील अर्ध्या महिलांना कमी करायचं असा प्लॅन सध्या सरकार आखत आहे. त्यामुळे निकष बदलत आहेत. याचमुळे लाडक्या बहिणींना फसवल्यासारखं होईल असं सध्या दिसतंय. त्यामुळे आपणाला काय वाटतंय, महाराष्ट्रात महाराष्ट्र सरकार महिलांशी खोटे वागले आहे का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मग तुम्ही केलेलं मत तुमच्या 1500 रुपयांसाठी होते की इतर कारणासाठी, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.